नमस्कार, समीक्षाच ब्लॉगमध्ये आज आपण कासव आणि बेडूक अशी सुंदर गोष्ट पाहणार आहोत. नदीकाठी गवतात काही बेडूक खेळून उड्या मारून स्वतःची करमणूक करत होते. ते पाहून तेथील कासवाला आपल्याला उड्या मारता येत नाहीत म्हणून वाईट वाटले. इतक्यात त्या बेडकांना नाचताना पाहून एक घार आकाशातून उतरली व तिने सर्व बेडूक खाऊन टाकले. ते पाहून एक कासव इतर कासवांना म्हणाले, अंगात उडी मारण्याची शक्ती असल्याने मरण येण्यापेक्षा ती शक्ती नसलेलीच बरी. या गोष्टीवरून आपल्याला हे तात्पर्य मिळतं की देवाने जे गुण जन्मतःच दिलेले असतात तेच हितकारक असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर समीक्षाच ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.